काही केलं, कसंही यांना वागवलं, यांच्या हक्काचं काढून घेतलं तरी हे काही करू शकणार नाही अशी भावना मुख्यमंत्र्याची झाली असेल. म्हणून मला वाटतं की कॅबिनेटचा निर्णय न होता हा निर्णय त्यांनी घेतला. हे निर्णय घेत असताना आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सगळे सोयरे हा शब्द त्या ठिकाणी वापरला. सगळे सोयरे वापरल्यामुळे कास्ट आणि व्हॅलिडिटी काढणं, ज्या व्हॅलिडिटीसाठी अटी होत्या जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी, त्या शिथिल केल्यामुळे आता या कॅटेगरीच्या लोकांमध्ये, त्यामध्ये SC असेल, ST असेल किंवा OBC असेल, कोणालाही सहज शिरकाव करता येईल अशा प्रकारची व्यवस्था या अधिसूचनेमध्ये आहे. सहज तो कास्ट सर्टिफिकेट मिळवू शकेल, सहज कोणी व्हॅलिडिटी मिळवू शकेल आणि सहजपणे कुठल्याही कॅटेगरीमध्ये प्रवेश करू शकेल. याचाच अर्थ असा की या कॅटेगरीच्या लोकांच्या हक्काचं आरक्षण हे संपवण्याचा पहिली सुपारी किंवा पहिलं पाऊल शिंदे सरकारनी किंवा eknath shinde मुख्यमंत्र्यांनी टाकलेला आहे. आणि म्हणूनच जर उद्या हे सगळे सोयरे आणि दिलेले किंवा सापडलेल्या नोंदी आणि सगळ्या सोयऱ्यांना देण्यात त्यांचा समावेश, यातून साधारणतः 1.75 ते 2 कोटी लोकांना ओबीसीचा आरक्षणामध्ये फायदा देण्याचा निर्णय या GR मध्ये झालेला आहे. आज हे जर 2 कोटी लोकांचा समावेश होत असेल तर मला वाटतं कॅटेगरीच्या SC, ST आणि OBC आणि OBC मध्ये नव्याने आलेली हे यांची संख्या साधारणतः 90% जाईल. आता 90% लोकांना 50% आरक्षणामध्ये ठेवायचं आणि OBC मध्ये OBCला विजयंतीला घेऊन जे 27% आरक्षण आहे त्यामध्ये हे 1.75 कोटी लोकांचा समावेश करायचा आणि त्यांना आरक्षणाची सोय करून द्यायची, हेच मुळात ओबीसीचं सर्वस्व हक्क, संविधानिक हक्क हिरावणारा हा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात जी भूमिका वारंवार मुख्यमंत्र्यांनी मांडली की आम्ही ओबीसीतून आरक्षण देणार नाही, ओबीसीच्या वाट्याचं काढून घेणार नाही, जी भूमिका उपमुख्यमंत्र्यांनी मांडली त्याच भूमिकेची भूमिका ती बदलली, त्या भूमिकेवर ते ठाम राहिले नाहीत आणि ओबीसीच्याच वाट्यातून हे सर्व समावेशक भूमिका किंवा सामावून घेण्याची भूमिका या सरकारने घेतलेली आहे. एकीकडे या सगळ्या संदर्भात ही भूमिका घेत असताना यांचे वेगवेगळे वक्तव्य पुढे येत आहे. एक तर नारायण राणेंची भूमिका घेतलेल्या सरकारविरोधी भूमिका आहे का, हे त्यांच्या वक्तव्यातून दिसत आहे. दुसरीकडे devendra fadnavis म्हणतायत की आम्ही वरिष्ठाकडे या भूमिकेच्या संदर्भात चर्चा करू, म्हणजे काय? त्यांची भूमिका जर वरिष्ठाकडे चर्चा करण्याची असेल म्हणजे हा अध्यादेश काढला त्यांना त्यांचा विरोध आहे का? या सरकारचं शिंदे फडणवीसांचं एकमत आहे काय की नाही आहे, हेही कळायला मार्ग नाही. म्हणजे वेगवेगळ्या भूमिकेतून जी भूमिका आता कॉन्ट्रोवर्शियल दिसते. एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात की मराठा समाजावरचे जे गुन्हे झालेत ते आम्ही विड्रॉ करू, आम्ही काढून घेऊ, तर उपमुख्यमंत्री म्हणतात की ते आम्हाला सरसकट काढता येणार नाही. म्हणजेच या सरकारमध्ये दोघांच्या अडेलतट्टू भूमिकेमुळे आणि दोघांच्या श्रेयवादामुळे आमच्या ओबीसीचा बळी जातो आहे, हे आता मला दिसायला लागलं आहे.